श्रीराम. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण तिसरे, मुंबापुरीची दिव्यानुभूती. सद्गुरू अंबेच्या कृपेचे छायाछत्र डोक्यावर घेऊन आमची स्वारी कोल्हापूरहून श्री कवीश्वरांच्या परिवाराबरोबर मुंबईच्या अंधेरी स्टेशनवर आम्ही सर्व मंडळी आलो. मुंग्यासारखी लोकांची रस्त्यावर गर्दी. स्टेशनवर इकडे तिकडे गर्दी पाहून तसेच मोठमोठ्या बिल्डिंग, रस्त्यावर मोटारी, गाड्यांची गर्दी पाहून मोठा अचंबा वाटला, कारण हे सर्व प्रथमच पाहत होतो. कोल्हापूरचे वातावरण आणि मुंबईचे वातावरण यात जमीन आसमानाचे अंतर जाणवले. मी इकडे तिकडे गर्दीमध्ये हरवून जाऊ नये म्हणून ही मुंबईची मंडळी मला व्यवस्थित सांभाळीत असत. श्री श्रीपाद धुंडीराज कवीश्वरांचे घराणे फार सुसंस्कृत असून यांच्या घराण्यात अध्यात्मविद्या अजूनही जिवंत आहे. श्री दत्त महाराज कवीश्वरांचे हे लहान बंधू. यांना संस्कृत काव्यतीर्थ म्हणून पदवी मिळालेली आहे. श्री दत्त महाराज कवीश्वरांची माहिती बहुतेक महाराष्ट्रीयन मंडळींना आहेच. हे ब्रह्मलीन वामनराव गोळवणी महाराजांचे कृपांकित शिष्य होत. यांना शक्तिपात करण्याचा अधिकार गुरूंनी दिला होता. यांची परंपरा श्रीमद वासुदेवानंद स्वामी महाराजांची होय. कालमानानुसार मुंबईच्या श्री कवीश्वरांकडे जरा आधुनिकतेचे वातावरण आहे, कारण मुंबईसारख्या शहरामध्ये जुन्या वैदिक पद्धतीने राहणे कठीण आहे. असो, या मंडळींचे अंतःकरण भक्तिभावाने भरलेले आहे. मला त्यांनी त्यांच्या सहवासात नोकराप्रमाणे कधी वागवले नाही आणि मी सुद्धा त्यांच्या परिवारातलाच एक सदस्य आहे या भावनेनेच राहिलो. त्यांना कुमारी विनिता नावाची मुलगी आहे. तेव्हा ती दीड वर्षांची होती. सौताईची शाळेत शिक्षिका म्हणून नोकरी होती. त्या शाळेत गेल्यानंतर या मुलीला सांभाळण्यासाठी मला यांचेकडे ठेवलेले होते. संध्याकाळी नाईट स्कूलमध्ये आमची स्वारी शिकण्यास जात असे. हे दोघे आपापल्या कामास निघून गेल्यावर ही छोटी कन्या आणि मी दोघेच घरी असू.
घरचे सगळे काम उरकून छोटीला दुधाची बाटली तोंडाला लावली की झोपून जात असे. नंतर हा पठ्ठा आपल्या सद्गुरूंचा फोटो समोर ठेवून जप करीत असे. बेल वाजलीच की पटकन सद्गुरूंना स्वस्थानी ठेवून दरवाजा उघडून इतर कामास लागत असे. मुंबईला येऊन आता जवळजवळ दोन महिने झाले होते. श्री तात्यांच्या दर्शनाची ओढ लागली होती, परंतु जावयाचे कसे काय या विचाराने मन बेचैन होते. परमार्थात जर आपण तीव्र इच्छा केली तर सद्गुरुनाथांच्या कृपेने तशा गोष्टी आपोआपच घडून येतात. एक एकदा आमच्या शाळेतल्या एका मुलाने विचारले, मुंबई पाहिली का? तेव्हा मी त्याला म्हणालो, अजून योग आला नाही. तेव्हा मी त्याला सांगितले, मला मालाड मालाडला जायचे आहे आणि श्री तात्यांची माहिती त्याला दिली. तेव्हा तो म्हणाला, त्या स्थानावर मी घेऊन जाईन, आपण सुट्टीच्या दिवशी जाऊ. त्याला मी माझी सर्व हकीकत सांगितली. तेव्हा शाळेला एक दिवस बुट्टी मारून जाण्याचे ठरले आणि आम्ही मालाडला कृष्णबागेत सन एकोणीसशे त्र्याहत्तरला पोहोचलो. मंदिरात प्रवेश केल्याबरोबर माझ्या कानात श्रींचा स्पष्ट आवाज आला, मी आणि तात्या वेगळे नाही. तसाच मी पुढे दर्शनासाठी गेलो. तेथे समोर पाहिल्याबरोबर मला गोंदवल्याची प्रत्यक्ष समाधी दिसली आणि त्यावर श्रींची स्वारी प्रत्यक्ष बसलेली दिसली. हे केवळ क्षणभरच दिसले. लगेच मी साष्टांग नमस्कार केला आणि मनाला खूप समाधान झाल्यानंतर योग्य वेळी अंधेरीला घरी पोहोचलो. दोन. काही दिवसांनी पुन्हा मालाडला जाण्या जाऊन येण्याची इच्छा होऊ लागली. रात्री श्री तात्या स्वप्नात आले आणि माझ्यासमोर येऊन बसले. मी त्यांना प्रथम साष्टांग नमस्कार केला आणि समोर उभा राहिलो. तेव्हा त्यांनी मला हात धरून खाली आपल्यासमोर बसविले आणि म्हणाले, बाळ, एवढे कष्ट करून तू मालाडला येत जाऊ नको. अगदी तुझ्याजवळच श्री महाराज नेहमी असतात. तेच मालाडला असतात, तेच गोंदवल्याला असतात, ते सर्वव्यापी आहेत. तुला त्यांनी जे सांगितले आहे, मी आणि तात्या एक आहोत, त्याचा अर्थ असा आहे, भक्त आणि देव हे वेगळे नसतातच. त्यांनीच या स्थितीला मला आणले आहे. नंतर तात्यांनी माझ्या पाठीवरून हात फिरवला आणि मला जाग आली. या स्वप्नदृष्टांतानंतर मुंबईला असताना मालाडला गेलो नाही. तीन. एकदा सायंकाळी शाळेत जात असताना रस्त्यात एक जाडजूड उंच धिप्पाड साधू भेटला. त्याने कानात मोठे कुंडल घातले होते.
एका हातात चिमटा होता. मला पाहताच त्याने स्वतःजवळ येण्याचा मला संकेत केला. त्याप्रमाणे मी जवळ गेलो. तो म्हणाला, बच्चा तू कहाँ रहता है, मेरे साथ चलो, भगवान तेरा भला करेगा. असे म्हणून त्याने मला धरले. संध्याकाळी त्या कामा रोडला अगदी एकांत असे. नंतर मला उचलून घेण्यास तो थोडा खाली वाकला. त्याबरोबर त्याला मागून एका अदृश्य व्यक्तीने जोरात डोक्यामध्ये मारल्याचा खाडकन आवाज आला. त्याबरोबर तो हळूच पण पण तोंड फार वाकडे करून विव्हळला आणि मला सोडून अतिवेगाने पळून गेला. आणि मी मागे वळून पाहिले तर साक्षात श्री महाराजांची स्वारी मागे उभी. लगेच मी त्यांना साष्टांग नमस्कार केला. तेव्हा श्रींचा चेहरा रागाने लाल दिसत होता आणि कुबडी घेऊन त्या साधूला मारण्याच्या मुद्रेत हात वर उचलला होता. जेव्हा खाडकन मारण्याचा तो आवाज आला होता तेव्हा श्रींनी त्याला जोरात मारले होते, म्हणून तो घाबरून पळून गेला होता. हा सर्व प्रकार आता लक्षात येऊन या लक्षात येऊन गेला. नंतर श्री एकदम शांत होऊन म्हणाले, बाळ, तुझ्याशी जर कोणी असा चाळा केला तर मला सहन होणार नाही. आणि पुढे म्हणाले, आता तुझे लौ लौकिक शिक्षण संपले. एवढे म्हणून श्रींची स्वारी अंतर्धान पावली. या प्रसंगानंतर अंगात एक विलक्षण सामर्थ्य प्रगट झाल्याचे जाणवू लागले. सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साल मावळले आणि आम्ही पुणे मार्गे गोंदवल्यास आलो. गोंदवल्यास आल्याबरोबर प्रथम अतिवेगाने श्रींच्या समाधी मंदिराकडे धाव घेतली. भराभर खाली पायल्या पायऱ्या उतरून समाधीला साष्टांग नमस्कार घातला. डोळे पाण्याने तुडुंब भरून आले होते, त्यामुळे पुढचे काही दिसत नव्हते. म्हणून पाणी पुसून पुढे पाहू लागलो तर तेथे समाधी गुप्त होऊन श्रींची स्वारी ध्यानस्थ बसलेली दिसली. मला खूप आनंद झाला. पुन्हा एकदा साष्टांग प्रणिपात केला. नंतर स्वारी अदृश्य झाली आणि पूर्ववत समाधी दिसू लागली. मीही पूर्ववत भानावर आलो. नंतर अति आनंदाने घरी म्हणजे जेथे आई वडील राहतात तेथे श्री दत्त मंदिरात पोहोचलो. आईवडिलांना साष्टांग नमस्कार केला. मला पाहून आई वडील, बहीण, भाऊ यांना खूप आनंद झाला. श्री दत्तगुरूंना साष्टांग नमस्कार करून प्रदक्षिणा घालून त्यांच्या हसतमुख बालमूर्तीकडे पाहिले तर त्या सजीव दिव्य बालकाने माझ्याकडे पाहून स्मितहास्य केले. ते हास्य पाहून मला प्रेमाने गहिवरून आले. श्रीराम. ओम तत्सत.